पासष्ट बिल्डिंग वाचल्याच पाहिजे. वाचू नये असं कोण म्हणतं? आम्ही पण वाचल्याच पाहिजेत म्हणतो. त्याच्यामुळं रुपेशजी देखील इथं आहे, तुम्ही सगळी मंडळी इथं आहात. तुम्ही असं समजा की राज्याचा उद्योगमंत्री जो इथं आलेला आहे तो तुमच्या पासष्ट बिल्डिंग मध्येच राहतो असं समजायला हरकत नाही. त्याच्यामुळं पासष्ट बिल्डिंग मधल्या नागरिकांची जी समस्या आहे तीच माझी समस्या आहे. मी आताच राज्याचे अतिरिक्त मुख्य सचिव असीम गुप्ता साहेबांशी देखील फोनवरनं बोललो. मला असं वाटतं की त्यांनी आपल्यासाठी एक जी आर देखील काढलेला आहे. पण त्या ऐका ना, पण त्या जी आरचा आपण व्यवस्थितरित्या अभ्यास करणं गरजेचं आहे. जर आपलं घर आपल्याला मालकी हक्कानं देण्याचा निर्णय शासन जी आरच्या रूपानं करतंय आणि त्याच्यासाठी काही टेक्निकली बाबी जर आपल्याला करायला लागणार असतील तर ती माझ्यापेक्षा तुमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे की त्या टेक्निकली बाबी आपण पूर्ण करून दिल्या पाहिजे.
सर्वसामान्य परिवारातल्या लोकांनी आपल्या आयुष्यभराच्या कमाईतून पहिलं घर त्यांनी विकत घेण्याचा प्रयत्न केला आणि पहिलं घर घेत असताना त्यांची रेराच्या माध्यमातून असेल किंवा इतर लोकांच्या माध्यमातून असेल, या माझ्या सर्वसामान्य नागरिकांची जी फसवणूक झाली आहे आणि त्या फसवणुकीच्या नंतर आमची लोक जी आज रस्त्यावर येण्याची वेळ आली आहे, त्यांच्यासाठी न्याय मिळवण्यासाठी मी आज तुमच्या सगळ्यांसाठी इथे आलेलो आहे. आमची लढाई कुठली राजकीय नाही. मी आज इथे राजकीय पक्षाचे जोडे बाहेर ठेवून आलोय. मी एक सर्वसामान्य डोंबिवलीकर म्हणून तुमच्यासाठी आलोय, कारण आम्हाला इथे कुठलंही राजकारण करायचं नाही, आम्हाला कुठलंही क्रेडिट घ्यायचं नाही की आंदोलन कोणामुळे झालं आणि कशामुळे झालं. आम्हाला फक्त एकच गोष्ट हवी आहे, या पासष्ट इमारतीतील सर्वसामान्य लोकांची घरं वाचली पाहिजे. हाच आमचा एक केवळवाना उद्देश आहे. जेव्हापासून ही लढाई सुरू झाली, जेव्हापासून आपण बाहेर पडलो, तेव्हापासून अजूनपर्यंत काही ठोस आश्वासन मिळालेलं नाही. प्रत्येक जण सांगतो, प्रत्येक नेता आपल्याला सांगतो, अरे मी तुमच्या बरोबर आहे, तुमच्या बिल्डिंग काही तुटणार नाही. इव्हन आपल्या महाराष्ट्राच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं की मी तुमच्या बरोबर आहे, तुमची घरं कुठे तुटणार नाही. हे सगळं सांगत असताना कुठेतरी थोडे दिवस गेले की परत एक नोटीसची तलवार आपल्या सगळ्यांच्या डोक्यावर येते. आणि मी ह्या परिवारांना शी जुडलोय तेव्हापासून मी बघतोय कोणाच्या घरी पेशंट आहेत, कोणाची मुलं शाळेत जात आहेत, कोणाची मुलं लहान लहान आहेत. या सगळ्यांच्या घरामध्ये गेल्या सहा महिन्यापासून एक दुःखाचं आणि शोकाचं वातावरण या सगळ्यांच्या घरात आहे. माझी मागणी मुख्यमंत्र्यांकडे एकच आहे की अजूनपर्यंत किती दिवस या माझ्या सर्वसामान्य नागरिकांना असं तुम्ही टांगतं ठेवणार आहे? एकदाच आम्हाला न्याय द्या, नाही तर आम्हाला सगळ्यांना रस्त्यात उभे करा आणि सगळ्यांना गोळ्या घाला, आम्हाला सगळ्यांना मरू दे. कारण आम्हाला जर तुम्ही न्याय देणार असाल तर आमचा जगून उपयोग काय? कारण आयुष्यभराची पुंजी लावली आहे, बँकेचे हप्ते चालू आहेत, मुलांच्या शाळेची फी चालू आहे, घरात आजारी असलेल्या माणसांचं औषध पाणी चालू आहे. जर आज डोक्यावरचं छप्पर गेलं.